सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने जिल्ह्याच्या विकासासाठी कायम पालकमंत्री आढावा बैठका घेत जनतेची दिशाभूल करीत आहेत त्याचप्रमाणे खासदार नारायण राणे यांनी देखील महामार्ग व विविध विभागाच्या आढावा बैठका घेतल्या परंतु यातून जनतेचे प्रश्न मार्गी लागलेत का असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत नवीन सार्वजनिक बांधकामाच्या अधीक्षक कार्यालय मंजूर झाले त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता पदावर नियुक्तीची ऑर्डर होऊनही संबंधित अधिकारी हजर झालेले नाही पाटबंधारे विभागात रिक्त पदे आहेत जिल्ह्यातील विविध प्रशासकीय पदावर अधिकारी नसल्याने विकास कामांवर परिणाम होत असल्याचा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करतो म्हणून सांगणारे पालकमंत्री जिल्ह्यात विकासाचा भट्ट्याबोळ करून ठेवलेला हो आहे आज असलेल्या बांधकाम विभागाकडे दोन्ही कार्यकारी व्यंती प्रभारीवरती आहे जो असलेली आपल्या जिल्ह्यामध्ये अधीक्षक अभियंता कार्यालय मंजूर झाल्यानंतर नवीन अधीक्षक अभियंता येणार ऑर्डर झाली त्या अधीक्षक अभियंत्यांनी पाठ फिरवली असलेल्या पाठबंधारे विभागामध्ये एकेका कार्यकारी यंत्रणे तीन तीन विभागाचे कार्यभार दिलेले आहे आज तशाच प्रकारचे पोलीस विभागामध्ये पण डीवायस पी आणि अन्य अन्य पोलिस रिक्त पदं आहेत ही पदं मिळवण्याचं काम खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याचं आहे तर पालकमंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष करून जनतेला फसवण्यासाठी काही ना काही प्रेस घेऊन जनतेला फसवण्याचं सांगत आज किमान कौशल्याच्या अंतर्गत वाढवण बंदरना तयार करण्याकरता कर्मचारी तयार करण्याकरता पॉलिटेक्निक किंवा अन्य आय टी आयमध्ये कोर्सेस चालू करणार पण आय टी आयमध्ये आधी शिक्षक किती आहेत पॉलिटेक्निकमध्ये शिक्षक किती आहेत याचा आढावा कधी दे घेतलेला नाही त्यामुळे आज परवा पण ज्या असलेल्या खासदारांनी खड्ड्यांच्या बाबतीत किंवा रस्ते रस्त्यांच्या बाबतीत बैठका घेतल्या अधिकाऱ्यांची तो फक्त फारच केला कोणत्याही अधिकाऱ्याकडे असलेला जे अधिक प्रमुख अधिकारी नसताना त्या अधिकाऱ्यांकडे दाखवून हेरे माझ्या मागल्या हो, होत आहे त्यामुळे कोणताही विकास खासदारांकडून केला जात नाहीये आणि असलेल्या पालकमंत्र्यांकडून केला जात नाही कारण हा विकासाच्या बाबतीत शिंदे गटाचे असलेले त्यांचे बंधू त्यांनी सभागृहात बोलून दाखवलेला आहे आज या जिल्ह्यातले सर्वच गोष्टी आज या ठिकाणी दुर्लक्ष झाल्या आहे आज किल्ल्याच्या असलेल्या पुतळ्याबाबत आज पुतळा तयार करा शंभर कोटीचा पण लोकांना मला के बंद केला आहे त्याचबरोबर त्या बाजूला शिवसृष्टी करत आहेत पण शिवसृष्टी करत असताना त्यांच्याच पक्षाचे तत्कालीन आमदार प्रमोद जठर यांनी या असलेले शिवस्मारक जे अरबी समुद्रात होत आहे त्यापेक्षा सिंदूर किल्ल्यावरती ते स्मारक बनवा म्हणून पत्रकं काढून मागणी केली होती त्याचप्रमाणे शिवसृष्टी तिथे करण्यापेक्षा सिंदूर किल्ली किल्ल्याची जो युनेस्कोमध्ये सिंदूर किल्ला आता आलेला आहे त्या किल्ल्याची डालडुजी करावी किल्ला व्यवस्थित करावा त्याची सुशोभीकरण करावं आणि त्याच्याकडे असलेलं आकर्षण निर्माण करावं तरच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आणि शिवाजी महाराजांचे असलेले तसे त्या किल्ल्याचं जतन केल्यानंतर ती शिवसृष्टी उभी राहील त्याला खऱ्या अर्थाने महत्त्व येईल ही आ तुम्ही नवीन निर्माण करणारी शिवसृष्टी ही पैसे खाण्यासाठी आणि पैसे मिळवण्यासाठी आणि परत त्याच्यामध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार कर, करण्यासाठी ही शिवसृष्टी आण आणण्याचं काम चाललेलं असेल तर त्याला आमचा विरोध आहे पण त्यापेक्षा त्यांनी किल्ल्यावरती सिंधुदुर्ग किल्ला जो आज पर्यटक जास्त येतात त्यांच्यासाठी ते करावं यापेक्षा पालकमंत्री आणि खासदार हे निवडून जरी आणले असले तर जिल्ह्याच्या जनतेला प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी गणपती खड्ड्यातूनच आणावे लागतील अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे दरवर्षी अतिवृष्टी होते दरवर्षी खड्ड्या खड्डे पडतात पण रस्ते काय कधी सुधरले जातात नाही एका चिड्याच्या कुपेरी खड्डे भरले जातील पण ते खड्डे तसेच राहतील आज या हायवेचा ब्रिज पण प्रत्येक वर्षी बीजे ब्रिजला वेगळा जातात आणि असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरती खड्डे पडले जातात पण तो ब्रिज त्यावेळी तत्करीसाठी जटार आणि हे पालकमंत्री वायब्री भी, वायब्रीज करणार होते त्याचं काय झालं ही आता जनता प्रश्न विचारते त्यामुळे दिलेले विरोधी पक्षात असताना दिलेल्या घोषणा आता सत्य झाल्यानंतर पूर्ण करतील असं वाटत होतं पण त्यांच्याकडून काय होणार नाही सरकारने सरकारचा सर्व भट्ट्याबोळ चाललेला आहे त्यातले पालकमंत्री पण तसाच भट्ट्याबोळ करत आहेत निसर्गरम्य समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मननुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत